पृथ्वीची फिरती कडा चाटून कवितेची एक ओळ येते. पृथ्वीची फिरती कडा चाटून कवितेची एक ओळ येते. आयुष्याचा एक दिवस दानासारखा मागून नेते. स्वतःपासून दूर जाता येते आरशापर्यंत तेवढेच. स्वतःपासून दूर जाता येते आरशापर्यंत तेवढेच. हे शरीर आयुष्याने बांधलेले त्या सूत्रालाही अदृश्य खेच. उभा जन्म पाठीमागचा उगाच सूर्योदयाचा डोंगर वाटतो. उभा जन्म पाठीमागचा उगाच सूर्योदयाचा डोंगर वाटतो, पण संपूर्ण कवितेच्या शोधातील तोही एक सूर्यास्तच असतो. आरती प्रभूंची कवितेसाठीची ही कविता, या कवितेने मी मुद्दाम सुरुवात केली. कविता ही किती आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग असते, आपल्याला ते माहिती नसतं, कळत नसतं. कवितेवर प्रेम करावं लागतं, मग कविता आपल्यावर प्रेम करते आणि आयुष्य किती सुंदर होतं याचा मी खूप जवळून अनुभव घेतलाय. मला आज खूप छान वाटतंय. मला खरं तर वेगळं बोलायचं होतं, पण खेडगीकर काकांनी माझी इतकी छान ओळख करून दिली, त्यामुळे मी खूप भारावून गेली आहे. आणि मला या गोष्टीचं छान वाटतंय की कवितेवर प्रेम करणारी मुलगी अशी ओळख माझी करून दिली आणि त्यानंतर मी आज इथे उभी आहे. तर एका काव्यप्रेमी, काव्यलुब्ध तरुणीसाठी, मुलीसाठी, कलाकारासाठी याच्यापेक्षा काय आनंदाची गोष्ट असेल. कवितेवर प्रेम करणारी मुलगी अशी माझी ओळख करून दिली, त्याचा मला खूप आनंद होतोय. दुसरी गोष्ट अशी की आज मला इतक्या छान रसिकांसमोर कविता सादर करायला मिळतीये, ज्या समोर बसलेली सगळी माणसं कविता वाचणारी, पुस्तकं वाचणारी, ज्यांच्या घरामध्ये भरपूर पुस्तकं आहेत, अशी सगळी माणसं आज समोर बसलेली आहेत. संध्या रघुजी मॅडमनी इतका छान उपक्रम सुरू केला, तो अव्याहतपणे सुरू ठेवला आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम होतोय. 126वी सभा होतीये. त्या सभेचं सेलिब्रेशन करण्यासाठी, वेगळं काहीतरी करण्यासाठी, ती सभा साजरी करण्यासाठी म्हणून कविता इथे आल्या आहेत, काव्यवाचन ठेवलं गेलंय. हे किती छान गोष्ट आहे कवितेसाठीची की कुणाला तरी काहीतरी साजरं करण्यासाठी कविता ऐकाव्याशा वाटतात, ऐकवाव्याशा वाटतात. याचा प्रचंड आनंद झालेला आहे मला. आणि अजून एक गोष्ट अशी की मला मॅडम आल्या आल्या म्हणाल्या, थोडंसं वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी, जरा प्रेक्षकांना कार्यक्रमात आत घेण्यासाठी तू कविता सादर कर. इथेच कळतंय की कविता ही थेरपी आहे. कविता त्या आपल्या सगळ्यांच्या हातात बुकमार्क असेल, त्या बुकमार्कवर मेंदूला पाणी घालतानाचं एक खूप छान सूचक चित्र आहे. तर मेंदूला पाणी घालतानाचं जसं चित्र आहे तसं कविता हृदयाला पाणी घालते असं मला वाटतं. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी आपण सुरुवातीला कवितांचा कार्यक्रम ठेवतोय असं. माझ्या खूप लाडक्या, खूप आवडत्या कवींच्या काही कविता मी आज निवडून आणलेल्या आहेत तुम्हाला सगळ्यांना ऐकवण्यासाठी आणि त्या मी अत्यंत प्रेमाने आज तुमच्यासमोर सादर करणार आहे.
इथे खूप असा सगळा मिक्स पद्धतीचा ऑडियन्स बसलेला आहे, खूप वेगवेगळ्या वयातली सगळी माणसं आहेत आणि प्रेमकविता हा सदाबहार विषय आहे, एव्हरग्रीन विषय आहे. आणि माझे खूप लाडके कवी मंगेश पाडगावकर त्यांच्या एका चित्रासारख्या सुंदर कवितेने मी माझ्या काव्यवाचनाची सुरुवात करते. माझी खूप आवडती कविता आहे. तंद्रीतच आपुल्या असायचा तो जेव्हा, तंद्रीतच आपुल्या असायचा तो जेव्हा, मज सुचतच नव्हते दुसरे काही तेव्हा. प्राध्यापक होते करीत प्रवचन काही, मज शब्दही त्यातील परंतु कळला नाही. मी वेडी होऊन टकमक पाहत होते, मज त्याच्या वाचून दिसतच काही नव्हते. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले. सहलीच्या वेळी आणिक आम्ही दोघे चालता चालता नकळत पडलो मागे. वाटेत चुकून या स्पर्श तयाचा झाला, अन मनात माझ्या गुलमोहर मोहरला. मी नकळे कैसी वदले होऊन धीट, वाटते मज कधी सरू नये ही वाट. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले. त्या दिवशी होते संमेलन आठवते, नव कृष्णवसन मी नेसून आले होते. मज पाहताच तो स्तिमित उभा राहिला, अन ओळ इंग्रजी कवितेतील पुटपुटला. सौंदर्य युताती चाले रजनी ऐसी, नक्षत्रांकितया कृष्ण तलम परिवेशी. मी बावरले, गडबडले, गोंधळले, अन शब्दा वाचून सारे बोलून गेले. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले. त्या संध्याकाळी होती मैफिल क्षितिजावरती, पाण्यात तरंगत होते केशर भिजले, वर फेन फुलांचे शुभ्र गुच्छ झुललेले. मी करात माझ्या कर त्याचा घेऊन या, मी करात माझ्या कर त्याचा घेऊन या, हिंडले स्वैर रंगांची पाहत दुनिया. त्या रंगाहूनही अद्भुत सुंदर किमया, रंगवीत होते क्षणोक्षणी मी हृदया. हळूहळू पसरला तम कंपित हळुवार, अन ओढ लागली पाण्याला अनिवार. मज नकळे अवचित जादू कसली घडली, मज नकळे अवचित जादू कसली घडली, अन माझ्या भवती मिठी तयाची पडली. अस्तित्वची माझे गमले एक सतार, पालवी स्वरांची फुटून हसे जडकार.
अधरासी जुळता अधर भासले मजला, अधरासी जुळता अधर भासले मजला, प्रत्येक क्षणाचा थरथरता स्वर झाला. का स्वप्नची होते जगभवतीचे सारे, का स्वप्नची होते जगभवतीचे सारे, का स्वप्नची होते लाटा तारे वारे. मी तुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले, मज नव्हते ठाऊक अजून नाही कळले. कवितेची ही गंमत आहे. कविता आपल्याला तिचं बोट धरून एका चित्रात घेऊन जाते, त्या जगात घेऊन जाते. कविता हा काव्य प्रकार, हा साहित्य प्रकार अनेक लोकांना आवडण्यामागचं कारण हेच आहे. कविता आपल्या प्रत्येक सेन्सला टच करते, कविता आपल्या प्रत्येक संवेदनेला स्पर्श करते, ती आपल्याला गंधाचा अनुभव देते, स्पर्शाचा अनुभव देते, ती आपल्याला व्हिज्युअल्स दाखवते आणि त्यामुळे कविता हा साहित्य प्रकार अनेकांच्या आवडीचा आहे. तसा माझ्या तो प्रचंड आवडीचा आहे. खेडगीकर काकांनी सांगितलं तसं आम्ही कुसुमाग्रजांचा कार्यक्रम करतो महावृक्ष या नावाचा. आता 27 फेब्रुवारी कुसुमाग्रजांची जयंती आणि मराठी भाषा गौरव दिन जवळ येतोय, तर आम्ही लवकरच पुन्हा महावृक्ष हा कार्यक्रम रंगमंचावर आणणार आहोत. पण आम्ही जेव्हा मागच्या वर्षी महावृक्ष हा कार्यक्रम नाशिकला सादर करायला गेलो होतो तेव्हा त्यातल्या एका कवितेची तालीम करत असताना, म्हणजे ती कविता मी सादर करते, जयेश कुलकर्णी त्यावर बासरी वाजवतो आणि उर्मी कथक नृत्य करते. तर ती कविता निरोप नावाची कविता आहे, ज्याच्यामध्ये फाळणीच्या वेळी निर्वासितांना पश्चिम पंजाबातनं हलवत असताना एक आई आपलं मूल विमानात टाकून देते आणि ही बातमी त्यावेळी जेव्हा पेपरमध्ये आली तेव्हा ती बातमी वाचून कुसुमाग्रजांनी त्यावर केलेली निरोप ही कविता आहे. तर त्या कवितेची तालीम करत असताना प्रयोगाच्या दिवशी एक असा क्षण आला जिथे उर्मी कुलकर्णी करायची थांबली, तिच्या पोजमध्ये तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. मी कविता म्हणायची थांबले, हातातलं स्क्रिप्ट खाली ठेवून गुडघ्यात डोकं घालून माझे डोळे वाहत होते, जयेशच्या बासरीचे सूर थरथरत होते आणि माझ्या शेजारी बसलेला अक्षय चष्मा काढून डोळे पुसत होता. हे आम्हाला चौघांनाही जाणवलं आणि तिथेच कविता थांबली आणि त्या पॉइंटपासून आम्ही ठरवलं की आता इथे तालीम नाही करायची, आता थेट रंगमंचावर ही कविता सादर करायची. तर ती निरोप ही अतिशय संवेदनशील कविता कुसुमाग्रजांची तुम्हाला सगळ्यांना ऐकवते. गर्दीत बाणासमती घुसोनी चाले उरे ना लव देह भान, गर्दीत बाणासमती घुसोनी चाले उरे ना लव देह भान, दोन्ही करांनी कवटाळुनी या वक्षस्थळी बालक ते लहान.
त्या गौर गालांवर रक्तरेषा हेलावती कुंतल शुष्क भाळी. त्या गौर गालांवर रक्तरेषा हेलावती कुंतल शुष्क भाळी. विच्छिन्न वस्त्रातुनी यौवनाची ओसंडते मुक्तपणे नभाळी. लज्जा न संकोच नसे न भीती, हो दग्धते स्त्रीपण संगरात. आता उरे जीवन सूत्र एक, गुंतून राहे मन मात्र त्यात. बाजार जेथे जमला बळींचा तेथेही जागा धनिकास आधी. बाजार जेथे जमला बळींचा तेथेही जागा धनिकास आधी. आधार अश्रूंसही दौलतीचा, दारिद्र्य दुःख दुसरी उपाधी. चिंध्या शरीरावर सावरोनी राहे जमावात जरा उभी ती. चिंध्या शरीरावर सावरोनी राहे जमावात जरा उभी ती. कोणी पहावे अथवा पुसावे एकाच शापातुनी सर्व जाती. निर्धार केला कसला मनाशी, झेपाउनी ये ठिणगी प्रमाणे. फेकून या बाळ दिले विमानी, व्हावे पुढे काय प्रभूच जाणे. झाला इशारा जन दूर झाले, आवेगुनी क्रंदत ते विमान. झाला इशारा जन दूर झाले, आवेगुनी क्रंदत ते विमान. अश्रू उसासे ध्वनी हुंदके ते, वेगात गेले गगनात यान. जा पाखरा जा वणव्यातुनी या पृथ्वीच आई पुढती तुझी रे. जा पाखरा जा वणव्यातुनी या पृथ्वीच आई पुढती तुझी रे. आकाश घेईल तुला कवेत, चारी दिशांचा तुझ आसरा रे. ठावे न कोठे मज काय झाले, गेले जळोनी मन मानवांचे. ठावे न कोठे मज काय झाले, गेले जळोनी मन मानवांचे. मांगल्य सारे पडले धुळीस, चोहीकडे नर्तन हिंस्त्रतेचे. जे जे गमे सुंदर जीवनात, त्यांच्या शवांचा खच हो धरेला. जे जे गमे सुंदर जीवनात, त्यांच्या शवांचा खच हो धरेला. जो धर्म व्हावा सकला प्रकाश, त्यातून अंधार भयाण आला. झाले रिकामे करपाश आता, शून्यात सारेच मिळून जाई. झाले रिकामे करपाश आता, शून्यात सारेच मिळून जाई. संबंध संपे म्हणशील केव्हा, होती मलाही कुणी एक आई. काही असे बोल कुणास ठावे, आले न आले तिची या मनात. काही बोल असे कुणास ठावे, आले न आले तिची या मनात. पाही परंतु नभी जेधवाती, पाही परंतु नभी जेधवाती. आनंद नेत्रा मधल्या जलात, आनंद नेत्रा मधल्या जलात.
आरती प्रभूंच्या एका कवितेमध्ये मी वाचलं होतं, तुम्हाला जर कवितेवर प्रेम करायचं असेल आणि कवितेनी पण तुमच्यावर प्रेम करायला हवं असेल तर तुम्हाला तुमच्या आत्म्याची बाग फुलवावी लागेल. एवढंच नाही तर तुम्हाला तुमचा आत्मा तुमच्या तळहातावर स्वातीच्या थेंबाप्रमाणे घ्यावा लागेल. आणि एवढंच नाही तर तुम्हाला तुमचा तळहात काचेपेक्षा पारदर्शक करावा लागेल. इतकं सगळं जर करायला जमणार असेल तर कविता तुमच्यावर प्रेम करेल. आणि जी. ए. कुलकर्णी असं म्हणतात की कवितेवर प्रेम करण्यासाठी रसिकांनी एक पायरी वर चढलं पाहिजे, कवितेनी एक पायरी खाली येण्यापेक्षा. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाहत कविता सादर करत असताना मला असा आता भास होतोय, असा अनुभव येतोय, कविता सुरू एका ठिकाणी होतीये आणि संपतीये वेगळ्याच ठिकाणी, आणि त्यामुळे कविता सादर करण्यातला आनंद द्विगुणित होतोय. मी माझ्यासाठी कविता काय आहे हे शांता शेळकेंच्या एका छोट्याशा कवितेतून तुम्हाला सांगते आणि थांबते. शांता शेळके माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्री आहेत. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे याचे माझे नाते, हे एक झाड आहे याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. हे एक झाड आहे याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. मला आवडतो याच्या फुलांचा वास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, ठेवली होती बाळगाणी याच्या कटी खांदी. मातीचे झाड झाडाची मी माझी पुन्हा माती, मातीचे झाड झाडाची मी माझी पुन्हा माती, याच्या पानांवरच्या रेषा माझ्या तळहाती. ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल. ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल. कधीतरी एके दिवशी मीच झाड होईल, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईल, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईल, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईल. इथे या कवितेत झाड म्हणजे माझ्यासाठी कविता आहे. धन्यवाद. मला खूप छान संधी दिली त्यासाठी संध्या रघोजी मॅडम यांचे मी खूप मनापासून आभार मानते. तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेमाने माझ्या आवडत्या कविता ऐकल्या त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार. Thank you.